बेलापूर ते पेंधर मार्गावरील मेट्रोच्या तिकिटामध्ये तेहतीस टक्क्यांपर्यंत कपात करण्यात आलेली आहे. सिडको प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. मेट्रोचे किमान दर हे दहा रुपये तर कमाल दर तीस रुपये असणार आहेत. जलद आणि आरामदायी प्रवासाचा पर्याय असणाऱ्या नवी मुंबई मेट्रोचा लाभ अधिकाधिक प्रवाशांना घेता यावा यासाठी सिडकोने बेलापूर ते पेंधर मार्गावरील नवी मुंबई मेट्रोच्या तिकिटांमध्ये तेहतीस टक्क्यांपर्यंत कपात करण्याचा निर्णय घेतलाय. शनिवारपासून मेट्रोचे किमान दर दहा रुपये तर कमाल तीस रुपये असणार आहेत. नवी मुंबईमधील प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी बेलापूर ते पेंधर मार्गावरील मेट्रोच्या तिकिटांमध्ये तेहतीस टक्क्यांपर्यंतची कपात केल्यामुळे सुधारित तिकीट दरानुसार बेलापूर टर्मिनल ते पेंधर टप्प्याकरता तिकिटाचा दर आता तीस रुपये असणार आहे. नवी मुंबई मेट्रोच्या सुधारित दरानुसार पहिल्या दोन आणि दोन ते चार किलोमीटरसाठी दहा रुपये तसेच पुढील चार ते सहा आणि सहा ते आठ किलोमीटर करता वीस रुपये तर आठ ते दहा टप्प्यासह त्या पुढील अंतराकरता तीस रुपये तिकीट दर असणार आहेत. तर सिडको प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. बेलापूर ते पेंधर मार्गावरील मेट्रोच्या तिकिटांमध्ये तेहतीस टक्क्यांपर्यंत कपात करण्यात येणार आहे. मेट्रोचे किमान दर हे दहा रुपये तर कमाल दर तीस रुपये असणार आहेत. जलद आणि आरामदायी प्रवासाचा पर्याय असणाऱ्या नवी मुंबई मेट्रोचा लाभ हा अधिकाधिक प्रवाशांना घेता यावा यासाठी सिडकोने बेलापूर ते पेंधर मार्गावरील नवी मुंबई मेट्रोच्या तिकिटांमध्ये तेहतीस टक्क्यांपर्यंत कपात करण्याचा निर्णय घेतलाय. शनिवारपासून मेट्रोचे किमान दर हे दहा रुपये तर कमाल दर तीस रुपये असणार आहेत. नवी मुंबईमधील प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी बेलापूर ते पेंधर मार्गावरील मेट्रोच्या तिकिटांमध्ये तेहतीस टक्क्यांपर्यंतची कपात केल्यामुळे सुधारित तिकीट दरानुसार बेलापूर टर्मिनल ते पेंधर टप्प्याकरिता तिकिटाचा दर हा आता तीस रुपये असणार आहे. नवी मुंबई मेट्रोच्या सुधारित दरानुसार पहिल्या दोन आणि दोन ते चार किलोमीटरसाठी दहा रुपये तसेच पुढील चार ते सहा आणि सहा ते आठ किलोमीटर करता वीस रुपये तर आठ ते दहा टप्प्यासह पुढील अंतराकरता तीस रुपये तिकीट दर असणार आहेत.